नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
अंदमानाच्या अंधेरीतून. अंदमानात पन्नास वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा भोगीत असलेले बंदी विनायक उर्फ तात्या दामोदर सावरकर यांनी आपले धाकटे बंधू नारायण उर्फ बाळ यास पाठविलेली पत्रे. पत्र पहिले. एकलकोंडी, पोर्ट ब्लेअर, दिनांक पंधरा बारा एकोणीसशे बारा. प्रियतम बंधू, अठरा महिन्यांनंतर शाईला आणि लेखणीला स्पर्श करावयाची संधी मिळते आहे. या गतीने लिहिण्याची कला कुणालाही लवकरच विसरता येईल. झालेल्या या उशिरामुळे तू फार काळजी करत असशील. पण प्रियतम बाबांनी तुला जुलैमध्ये पत्र पाठविले होते. तोही मी विचार केला की दोघांकडून एकदम पत्रे येण्यापेक्षा काही अंतराने पत्रे आली तर तू तितका निर्धास्त होशील. तू मेडिकल कॉलेजात गेलास आणि तेथे तुझे चांगले चालले आहे हे वाचून मला किती आनंद झाला. तुला ते शिक्षण कसे आवडते? माझ्या मताने ते फार उदात्त आहे. आपले विशेष अभ्यास क्षेत्र म्हणून नुसते वैद्यकच नाही तर समग्र प्राणीशास्त्रच तू शिकावेस असे मला वाटते. केवळ धंद्यापुरतेच नाही तर आयुष्यातले एक साध्य या दृष्टीने तू त्याच्या मागे लाग. या शास्त्राच्या योगाने जनसेवेचे आणि लोकोपकाराचे अमर्याद क्षेत्र आपल्याला मोकळे मिळते. त्याला सर्व जगभर मान आहे. हॉटेनटॉटांना जितके ते आदरणीय आहे तितकेच ते आर्यांना पूज्य आहे. शरीराच्या आत्मा ज्या देवळात राहतो त्या देवघराच्या अभ्यासाची योग्यता केवळ आत्म्याच्याच अभ्यासाच्या खालोखाल आहे. तुझी गेल्या वर्षाच्या पुस्तकांची निवड उत्कृष्ट होती. मोरोपंत, भारत, विवेकानंद सर्व जगमान्य पुस्तके. मी मागवलेल्या पुस्तकांपैकी केवळ ज्ञेय मीमांसा आणि अज्ञेय मीमांसा ही आली नाहीत. असे का?
या वर्षासाठीही मी तालिका पाठवली आहे, पण माझ्या पुस्तकांसाठी दहा रुपयांपेक्षा अधिक व्यय करू नकोस. आकार वाढत असेल तर खालपासून क्रमाने एक एक वगळीत जा. सर्व पुस्तके नवीनच घेतली पाहिजेत असे नाही, काही जुनी पाठवली तरी चालतील. बरे, तुला बंगाल कसा काय आवडतो? दुर्गापूजेची सुट्टी संपून तू आता कलकत्त्याला गेला असशील आणि थेट बंगाली बाबू बनला असशील, नाही का? मराठी भाषा विसरलास का? दुसरे तरी काही न विसरायची काळजी घे, कारण मला मोठी भीती वाटते की त्या चतुर बंगाल्यांपैकी कोणी तुझे हृदय चोरले आहे अशी वार्ता केव्हाही ऐकावयाची मी माझ्या मनाची सिद्धता करून बसावयाला पाहिजे. पण मनातले सांगायचे, मला एखादी बंगाली भावजय मिळाली तर मला ती फार आवडेल. आपल्या राष्ट्रीय जीवनाच्या सध्याच्या स्थितीत युरोपियन मुलीशी विवाह संबंध जोडण्याच्या मी जितका पक्का विरुद्ध आहे तितकाच प्रांताप्रांतातील या लग्नाचा पुरस्कर्ता आहे. आता बाळ, थोडेसे माझ्या संबंधी लिहितो. माझी प्रकृती चांगली आहे. या कारागृहात आल्यापासून मोठे असे दुखणे मला कधी झाले नाही आणि मी येथे आलो त्यापेक्षा माझे वजनही मी घटू दिले नाही. शरीराने, मनाने, दोन्ही अंगांनी माझे बरे चालले आहे. लाडक्या, मी अगदी सत्य लिहितो आहे. काही गोष्टीत तर प्रकृती इतकी चांगली आहे की पूर्वी कधी तशी नव्हती. कारण कारागृहातले आयुष्य म्हणजे चांगले व्हावयाची म्हण किंवा वाईट व्हावयाची म्हण अद्वितीय संधी आहे. मनुष्य जसा आत येतो तसाच कारागृहाच्या बाहेर कधी पडत नाही. एकतर तो फार सुधारलेला असतो, नाहीतर तितकाच अधोगतीला गेलेला असतो. देवमार्गाला लागतो, नाहीतर राक्षस तरी बनतो. माझ्या सुदैवाने माझे मन या पालटलेल्या परिस्थितीशी लागलीच समरस झाले. इतक्या अस्वस्थ, इतक्या उद्योगी, जगभर वावरणाऱ्या स्वभावाला आठ हात लांबीच्या कोठडीत अगदी घरच्यासारखे स्वस्थ वाटावे म्हणजे आश्चर्य नाही. आयुष्याच्या नित्य पालटत्या परिस्थितीशी आपल्याला जुळवून घेण्याचा, तद्रूप बनवण्याचा हा मानवी मनाचा धर्म ही परमेश्वराने मनुष्य जातीला दिलेली अत्यंत दयामय देणगी आहे. सकाळच्या पूर्वी आणि संध्याकाळच्या नंतर जेव्हा मी थोडासा प्राणायाम करतो आणि तो करता करताच गोड आणि गाढ झोप लागते, त्यावेळेची ती विश्रांती किती स्वस्थ आणि शांत असते. इतकी शांत की सकाळी जेव्हा मला जाग येते तेव्हा कितीतरी वेळ मी कारागृहात आहे आणि लाकडी फळ्यांवर पहुडलो आहे याची जाणीव येत नाही. मनुष्याच्या आयुष्यातील सामान्य उद्देश आणि विलोभने दूर दडून बसल्यामुळे सदसद विवेक बुद्धी श्री रामचंद्रांच्या ध्वजेखाली आपण पाईकी केली आणि तीही काहीतरी काम करून केली या जाणीवेने आपल्याशी पूर्ण संतुष्ट असते. आत्म्याच्या भोवती शांत आणि मधुर समरसता पसरते आणि तो मनाला थोपटीत थोपटीत गाढ शांतीमध्ये विलीन करतो.
याला अपवाद नाही तसे नाही, पण हा सामान्य नियम आहे. खरोखरच मला वाटते आता जर मुंबईत किंवा लंडनमध्ये एकाएकी मी जाऊन पडलो तर शाकुंतलातल्या ऋषीपुत्राप्रमाणे मीही एकदम ओरडून उठेन, जना किरणे मन्ये हुतवहम परितम गृहमिव. आणि बाळ, लोकांच्या तोंडचे उद्गार ऐकून तरी पण ते बाहेर असते तर त्यांचे जीवनचरित्र यापेक्षा कितीतरी उपयुक्त आणि तेजस्वी झाले असते, अशा विचारांनी तुझे मन कधी उद्विग्न झाले तर हे लक्षात असू दे की जे बाहेर काम करतात ते पुष्कळ कार्य करतात, पण जे कारागृहात खपतात ते त्यांच्यापेक्षा अधिक कार्य करतात. आणि तसेच म्हटले तर बाळ, तुला असे नाही वाटत की आत्मदान हे कार्यच आहे आणि ते अधिक सूक्ष्म असल्यामुळे अधिक उत्कट आहे? सकाळी पाच वाजता घंटा होते तेव्हा मी उठतो. तिचा नाद ऐकताच उच्च प्रतीच्या अभ्यासक्रमासाठी आता आपण वरिष्ठ विद्यालयात प्रवेश करतो आहो असा मला भास होतो. मग दहा वाजेपर्यंत आम्ही आमचे नेमलेले श्रमाचे काम करतो. इकडे माझे हात आणि पाय यंत्राप्रमाणे नेमलेले काम करीत असताना तिकडे मन सर्वांचा डोळा चुकवून सकाळचा संचार करावयाला बाहेर पडते आणि सागर महासागर उल्लंघित आणि दऱ्याखोऱ्यातून भटकत फुला फुलातून फिरणाऱ्या भ्रमराप्रमाणे फक्त मधुमय वस्तूंचा आस्वाद घेत ते भ्रमत असते. त्यानंतर मी काही नवीन कविता करतो. मग आमचे जेवण होऊन बारा वाजता पुन्हा आम्ही कामाला लागतो. चार वाजल्यानंतर मग विश्रांती, वाचन इत्यादी. हा माझा येथला नेहमीचा दिनक्रम आहे. तुझ्या पत्रात आपल्या प्रिय मातृभूमीची काय हालचाल आहे ती लिहावयाला विसरू नकोस. राष्ट्रीय सभेमध्ये एकी आहे का? सन एकोणीसशे दहामध्ये प्रयागला केलेल्या ठरावाप्रमाणे दरवर्षी राजकीय बंद्यांच्या मुक्ततेचा ठराव राष्ट्रीय सभेत होतो का? टाटांचा लोखंडाचा कारखाना, स्टीम नॅव्हिगेशन कंपनी किंवा नवीन गिरण्या अशासारखा एखादा आणखी स्वदेशी प्रचंड उद्योग निघाला का? चीनचे प्रजासत्ताक राज्य कसे चालले आहे? कल्पनेतले रामराज्य प्रत्यक्षात आल्यासारखे हे वाटते नाही? इतिहासाची ही कादंबरी आहे. चीनचे हे कार्य एका दिवसाचे आहे असे समजू नकोस. थेट अठराशे पन्नास पासून त्यांची ही अविश्रांत धडपड चालली आहे. पण सूर्य कोठे आहे याचा तो प्रत्यक्ष उगवेपर्यंत जगाला ठाव नसतो. इराण, पोर्तुगाल, मिसर यांचे कसे चालले आहे? तसेच दक्षिण आफ्रिकेतल्या हिंदी बांधवांना त्यांच्या मागण्यांच्या प्रकरणात काही यश आले का? नवीन विधिमंडळाने गोखल्यांच्या शिक्षणविषयक ठरावासारखा एखादा महत्त्वाचा निर्बंध केला असल्यास अवश्य कळव. त्या महनीय विभूतीची, लोकमान्य टिळकांची मुक्तता केव्हा होणार?
तू माझे पत्र प्रिय यमुनेला दाखविलेस का? तिला त्याचे समग्र भाषांतर करून सांग. आणखी थोडी वर्षे, फार तर पाच, म्हणजे पुन्हा सुप्रभात होईल. तेव्हा प्रियतम, आतापर्यंत धीरोदात्ततेने जसे दिवस काढलेस तसे आणखी हे काढ. माझ्या प्रियतम वहिनींना माझे अत्यंत पूज्य प्रणाम. यापूर्वी आणि आताही आपल्या आशीर्वादमय प्रेमाने ती एकदमच मला माता, भगिनी आणि सखी यांच्या स्थानी होती आणि आहे. आणखी इतर मंडळी, त्यांच्या स्मरणाने माझे हृदय भरून येते आहे, पण त्यांचे नाव लिहिता येत नाही. त्यांना सांग, त्यांच्यापैकी प्रत्येकाच्या, त्या सर्वांच्या मला आठवणी येतात. मी त्यांना विसरणे कसे शक्य आहे? नाही, बद्ध झालेल्या व्यक्तीला विसरणे शक्य नाही. नवीन विषय बंद झाल्यामुळे जुन्या विषयांचेच मनास चर्वण करावे लागते आणि म्हणून कारागृहात जुन्या ओळखी विस्मृत न होता त्या अधिक दृढ होतात. इतकेच नाही तर पूर्वी स्मृतिपटावरून नाहीशा झालेल्या व्यक्तींच्या विषयी प्रेम वाटू लागते. माझ्या जिवलग मित्रांनो, कारागृहात आसवांवर आसवे गाळली तरी कोणी येऊन ते अश्रू पुशील, एक प्रेमाचा मायेचा शब्द बोलेल याची वाटच पाहत बसावे लागते. येथे मी कोणालाही विसरणे कसे शक्य आहे? माझे आवडते सखे, सहकारी, प्राणाहून प्रिय ते सर्व तुला ठाऊक आहेत. त्यांना मी अत्यंत प्रेमाने त्यांची आठवण केली म्हणून सांग. आणि ज्यावेळी रक्ताचा संबंधसुद्धा नाकारावयाला काहींना लाज वाटली नाही, त्यावेळीही जे तुझ्या पाठीशी उभे राहिले आणि ज्यांना माझी आठवण येते त्यांना मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे म्हणून कळव. कारागृहातून आलेले पत्र म्हणून न्यूनाधिक प्रमाणात ठराविक साच्यातच आले पाहिजे हे ते जाणतातच आहेत. तेव्हा नावे घेत नाही. प्रिय माईला माझे आशीर्वाद आणि तिच्या लहानग्या वसंताला माझ्या शुभाशा अर्पण कर. तसेच प्रिय मामींना आणि चिरंजीव चंपूलाही नमस्कार आणि आशीर्वाद सांग. तुझा प्रिय भाऊ तात्या.